अशा तीन अंकी संख्यांचा वर्ग ज्यांच्या दशकस्थानी शून्य असेल. बघा मित्रांनो, कसा करायचा एकाच सेकंदात. 5चा वर्ग करायचा 25 येतो, या 4चा वर्ग करायचा 16 येतो. 5, 4 आणि 2चा गुणाकार करायचा, 5 चौक 20, 20 दुने 40, म्हणजे 25 40 16. हा झाला 504चा वर्ग. स्क्रोल करू नका मित्रांनो, अर्धवट ज्ञान काहीही कामाचं नसतं. बघा, 7चा वर्ग करायचा 49, 9चा वर्ग करायचा 81, 7 9 63, 63 गुणिले 2 126. बघा, हा याचा वर्ग आहे का? नाही मित्रांनो. बघा, हे जे एक आहे ते 49मध्ये मिळवायचे, मग किती येतात? 50, म्हणजे 50 26 81. हा 709चा वर्ग आहे. बघा, 203चा वर्ग करायचा, 2चा वर्ग घ्यायचा 4, 3चा वर्ग 9, बेत्रिक 6, 6 दुने 12. हा याचा वर्ग आहे का? नाही मित्रांनो. 3चा वर्ग एक अंकी संख्या आहे म्हणून त्याच्यासमोर शून्य लावायचा, म्हणजे 41 20 9. हा झाला 203चा वर्ग. 909चा वर्ग तुम्ही काढा आणि कमेंटमध्ये फेकून मारा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्ही बी चुकू नका. धन्यवाद.